नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध येतं, आपण खूपदा ऐकलं असेल, पण हे भरणी श्राद्ध म्हणजे नक्की काय? भरणी श्राद्ध कोणाचं करायचं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरणी श्राद्ध हे कोणासाठी केलं जातं, भरणी श्राद्ध कसं करायचं, कधी करायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, पितृपक्षातली अतिशय ही महत्त्वाची तिथी आहे, त्याला भरणी श्राद्ध असं आपण म्हणतो. तर याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यात पहिले बघा, भरणी श्राद्ध हे पितृपक्षातला चतुर्थी किंवा पंचमी तिथीला येत असतं. तर यावेळेस भरणी श्राद्ध जे आहे ते पंचमी तिथीला आहे. 11 सप्टेंबरला गुरुवार आहे, त्या दिवशी पंचमी श्राद्ध आहे आणि त्या दिवशीच भरणी श्राद्ध आहे. शक्यतो हे चतुर्थीला किंवा पंचमीला येत असतं. यावेळेस 11 सप्टेंबर गुरुवारी पंचमी तिथीला आहे. 27 नक्षत्र आहे, बरोबर. त्यापैकी एक नक्षत्र हे भरणी नक्षत्र आहे आणि भरणी नक्षत्राचा स्वामी यमदेव आहे. त्यामुळे पितृपक्षातली भरणी श्राद्धाची तिथी अतिशय महत्त्वाची असते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताई, भरणी श्राद्ध कोणाचं करायचं? तर भरणी श्राद्ध हे पुरुषांचंच केलं जातं, स्त्रियांचं भरणी श्राद्ध केलं जात नाही. सगळ्यात पहिले श्राद्ध तिथी तुम्हाला माहिती आहे, श्राद्ध आपण कोणाचं घालतो? आपले जे पूर्वज आहे, तुमचे सासू सासरे किंवा त्यांचे सासू सासरे, आपल्या सासरकडचे जे लोक आहे शक्यतो त्यांच्यासाठी आपण श्राद्ध घालत असतो. तर त्यातले समजा तुमचे सासरे वगैरे वारले असतील, आजे सासरे, तर भरणी श्राद्ध हे पुरुषांचं केलं जातं, स्त्रियांचं केलं जात नाही. यामध्ये बरेचसे प्रश्न आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, जर घरातली स्त्री किंवा सासू सवाष्ण मृत पावली असेल, सवाष्ण असताना त्या वारल्या असतील, म्हणजे त्यांचा पती आहे, त्या आपले सासरे आहेत पण सासू वारली, म्हणजे त्या स्त्रीचा पती आहे आणि त्या पत्नीचा मृत्यू झाला असेल, तर अशा स्त्रीचं अहेम नवमी किंवा अविधवा नवमी तिथी जी आहे तर त्या तिथीला श्राद्ध घातलं जातं. तर नवमी तिथी ही यावेळेस अविधवा नवमी ही 15 सप्टेंबरला सोमवारी आहे. त्या दिवशी पण काय करायचं ही सगळी माहिती मी लवकरच तुमच्यासाठी आणेल. तर बघा, जी स्त्री सवाष्ण जाते तर त्या स्त्रीचं नवमीच्या म्हणजे अहेम नवमीच्या दिवशी, अविधवा नवमीच्या दिवशी श्राद्ध घातलं जातं. पण जर पुरुष किंवा तुमचे सासरे हे आधी गेले असतील आणि मग नंतर सासू किंवा म्हणजे त्या पुरुषाची पत्नी गेली असेल तर सासऱ्यांच्या तिथीला दोघांचं श्राद्ध घालायचं असतं. आता यामागे पण कारण असं म्हणतात की वडिलांना मान द्यावा लागतो, वडिलांना आमंत्रण द्यावं लागतं, तसं आईचं काही नसतं. आई जिथे वडील तिथे आई जात असते, आईला मानपान द्यावा लागत नाही. म्हणून जर पुरुष आधी गेला असेल तर पुरुषाची जी श्राद्ध तिथी येते त्याच तिथीला मग त्या स्त्रीचं श्राद्ध घालावं लागतं. समजा स्त्री जर आधी गेली तर अविधवा नवमीला त्या स्त्रीचं श्राद्ध घालतात, पण पुरुषानंतर जर स्त्री गेली तर त्या स्त्रीचं त्या पुरुषाच्या तिथीला श्राद्ध घालावं लागतं. म्हणजे बघा कसं असतं, जिथे पती असतो तिथे पत्नी असते, म्हणजे वडिलांना मान दिला बस झालं, मग तिथे आई पण जाईल असं असतं. तर त्यामुळे आता कळालं तुम्हाला, भरणी श्राद्ध पुरुषांचं केलं जातं, स्त्रियांचं केलं जात नाही. या पितृपक्षामध्ये बघा, पितृलोक जे आहे ते भूतलावर आलेले असतात, पृथ्वीवर आलेले असतात. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये ते आपल्या घराजवळ, व्यक्तींजवळ घुटमळत असतात.
त्यामुळे आपल्याला त्यांच्या तिथीला श्राद्ध घालायचं असतं. आता बघा, भरणी श्राद्धाबद्दल अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की ताई, माझे समजा सासरे वगैरे जे आहे, आमच्या घरातली ही ही व्यक्ती वारली आहे, म्हणजे एक 4-6 महिन्यापूर्वी ते वारलेले आहे, म्हणजे वर्ष नाही झालेलं आहे, त्यांना मरण पाहून त्यांचा मृत्यू होऊन संपूर्ण वर्षभर झालेलं नाहीये, तर भरणी श्राद्ध घालता येतं का? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा एखादा माणूस मृत पावतो त्यानंतर संपूर्ण वर्षभर त्या व्यक्तीच्या महिन्याच्या तिथीला, म्हणजे जेव्हा एखादा व्यक्ती मरण पावतो त्यानंतर जे आपण पाचवं दहावं वगैरे करतो, तर त्यावेळेस ब्राह्मण लोक बरोबर सांगतात, गुरुजी लोक, की कोणत्या तिथीला त्यांचं श्राद्ध येतं. मग दर महिन्याला म्हणजे जोपर्यंत वर्ष श्राद्ध होत नाही तोपर्यंत दर महिन्याच्या तिथीला आपण एखादं जे जोडी आहे तर त्यांना आपण जेवायला, म्हणजे त्यांना आपण जेवायला बोलवत असतो. तर आणि त्यानंतर वर्ष झाल्यानंतर मग त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध केलं जातं. म्हणजे बघा, आपल्याला एखादी व्यक्ती मरण पावल्यानंतर संपूर्ण वर्षभर त्या व्यक्तीच्या महिन्याला श्राद्ध घातले जाते आणि एक वर्षभर ती व्यक्ती जी आहे ती प्रेतात्मा असतो, ते पितृलोकामध्ये गेलेले नसतात. म्हणून वर्ष श्राद्ध झाल्यानंतर त्या व्यक्तीची तिथी आपल्याला गुरुजींकडून समजते आणि मग एक वर्षानंतर जेव्हा पितृपक्ष येतो त्या पितृपक्षात त्या व्यक्तीचं पहिले भरणी श्राद्ध करायचं आणि मग तिथून पुढच्या पितृपक्षामध्ये त्या तिथीप्रमाणे त्या व्यक्तीचं श्राद्ध घालायचं. कळालं? मी परत सांगते, एखादी व्यक्ती वारल्यानंतर दर महिन्याला तिचं ते श्राद्ध घातलं जातं आणि वर्ष श्राद्ध झाल्यानंतर जेव्हा पितृपक्ष येईल तेव्हा त्या पुरुषाचं, त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध केलं जातं आणि मग तिथून पुढच्या तिथीला जेव्हा आपण म्हणजे श्राद्ध तिथी त्या व्यक्तीची निघाली आहे, म्हणजे प्रथमा द्वितीय जी काही असेल त्या तिथीला त्या व्यक्तीचं श्राद्ध घातलं जातं. आता बघा कसं आहे की थोडंसं गाव ओलांडलं, वेश ओलांडली, अगदी 5-10 किलोमीटर थोडंफार पुढे गेलं की नियम बदलत असतात. तर महत्त्वाचं म्हणजे मी जसं सांगितलं त्याप्रमाणेच नियम आहे शास्त्रानुसार. मी काही माझ्या मनाचं सांगत नाही, शास्त्रानुसार जी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगते. पण काही ठिकाणी असं असतं की व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर वर्षभराच्या आत जर म्हणजे ती व्यक्ती वारल्यानंतर वर्ष होण्याच्या आतच जर पितृपक्ष आला तर तेव्हाच त्यांचं भरणी श्राद्ध केलं जातं आणि मग वर्ष श्राद्ध केलं जातं आणि मग त्याच्या पुढच्या वर्षी जेव्हा पितृपक्ष येईल तेव्हा तिथीनुसार केलं जातं. पण बघा कसं आहे, मी जसं सांगितलं की त्या व्यक्तीचं जोपर्यंत वर्षश्राद्ध होत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीचा प्रेतात्मा असतो, एक प्रेत असतं ते, ती आत्मा आपल्या आजूबाजूला वर्षभर भटकत असते आणि मग वर्षश्राद्ध झाल्यानंतर ती पितृलोकामध्ये विलीन होत असते. आणि आपण पितृपक्षात कोणाचं श्राद्ध घालतो की ज्या व्यक्तींचं पितृलोकामध्ये त्यांचं विलिनीकरण झालेलं आहे त्यांचं आपण श्राद्ध घालत असतो. तर बघा अशा काही गोष्टी आहे. तर तुम्ही तुमच्या म्हणजे बघा तुमचे जसे नियम आहे कुटुंबाचे वगैरे त्याप्रमाणे करू शकतात. पण मी सांगितलेली माहिती पटत असेल तर मी जसं पहिले सांगितलं तसंच नक्की करा. वर्ष झाल्यानंतर पहिले भरणी श्राद्ध आणि मग त्याच्यानंतर पुढच्या पितृपक्षात तिथीनुसार करू शकतात.
आता बघा, महत्त्वाचं म्हणजे भरणी श्राद्ध का करावं? प्रत्येक व्यक्ती मरणाआधी त्या काहीतरी व्यक्तीच्या इच्छा असतात. आपण कधी मरणार हे आपण कधीही सांगू शकत नाही, कुठल्याही व्यक्तीला माहीत नसतं. आज आपण जिवंत आहे या क्षणाला, पुढच्या क्षणी आपण असू का नसू हे कुणालाही माहीत नाही. आणि प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असते, देवाधर्माबद्दल किंवा तीर्थयात्रा करण्याबद्दल काहीतरी इच्छा असते की मी जीवनामध्ये काशीला गेलं पाहिजे किंवा केदारनाथ बद्रीनाथला गेलं पाहिजे, त्र्यंबकेश्वरला गेलं पाहिजे, मातृगया पितृगयाला गेलं पाहिजे. तर अशा काही देवस्थळांबद्दलच्या ज्या इच्छा असतात तर त्या एखाद्या व्यक्तीच्या अपूर्ण राहतात. मग जर आपण त्या व्यक्तीचं वर्षश्राद्ध झाल्यानंतर जेव्हा त्या व्यक्तीचं भरणी श्राद्धाला आपण श्राद्ध घालतो तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि मग त्यांच्या ज्या काही इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात तर त्या पूर्ण होण्याची ताकद येते आणि त्याच्यामुळे त्यांना समाधान मिळतं. म्हणून देवाधर्माबाबतीत तीर्थक्षेत्राबाबतीत त्या व्यक्तीच्या काही इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतील तर त्या आपण भरणी श्राद्ध घातल्यामुळे त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते, ते भरभरून मग आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर बघा, कळालं आता तुम्हाला की भरणी श्राद्ध हे किती महत्त्वाचं आहे आणि ते का केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण पितरांना प्रसन्न ठेवू तर त्यावेळेसच आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये चांगल्या गोष्टी घडत असतात. आता बघा, भरणी श्राद्ध करावं की नाही हा वैयक्तिक तुमचा प्रश्न आहे, त्याची माहिती मी सांगितली आहे, का करायचं ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. आता भरणी श्राद्ध करायचं म्हणजे नक्की काय, तर शक्यतो भरणी श्राद्ध हे गुरुजींकडून केलेलं अतिशय उत्तम, कारण आपल्याकडून काही चुका होऊन जातात, आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत नसतात. तर विधिवत व्यवस्थित गुरुजींकडून तुम्ही घरीसुद्धा करू शकतात किंवा ते एखाद्या जवळपास कुठे तुमचं देवाचं काही, आता जसं आम्ही नाशिकला राहतो त्र्यंबकेश्वरला वगैरे केलं जातं, आमच्या इथे पंचवटीत सुद्धा केलं जातं. तर गुरुजींना तुम्ही व्यवस्थित विचारा, घरीसुद्धा करू शकतात. तर गुरुजींकडून करून घ्या. समजा गुरुजींकडून तुम्हाला करणं शक्य नाही पण मनामध्ये इच्छा आहे तर तुम्ही कसं करू शकता, जसं पितृपक्षामध्ये आपण सगळा स्वयंपाक करतो, कढी भात उडदाचे वडे, त्यानंतर 5-6 भाज्या, काही ठिकाणी पुरणपोळी वगैरे केली जाते, तर तो नैवेद्य तुम्ही करा. त्यानंतर लोकांना आपल्याला जीव घालायचं असतं, तुम्ही गुरुजींना वगैरे जीव घाला. अघोरी घालायची असते, म्हणजे बघा आपण होम करून त्यामध्ये तो घास टाकत असतो किंवा वरती कावळ्यांसाठी घास घालत असतो. त्यानंतर बघा तर्पण करायचं असतं. तर या गोष्टी तुम्हाला घरच्या घरी करून तर्पण पण कसं करायचं त्याची पण लिंक मी तुम्हाला देते. आणि महत्त्वाचं म्हणजे दानधर्म करा. त्या दिवशी भरणी श्राद्धाच्या दिवशी तुम्ही त्या व्यक्तीच्या नावाने दान करा, यथाशक्तीने अन्नदान करा, वस्त्रदान करा, काही दान करा, पण दान करा. दानाला खूप महत्त्व आहे. दान केल्यामुळे पितर प्रसन्न होतात. फक्त लक्षात ठेवा, जे काही तुम्ही दान कराल ना त्याच्यावर तुम्हाला थोडंसं काळे तीळ जे आहे, अगदी 2 दाणे 3 दाणे तुम्हाला टाकायचं आहे. पितरांचं स्मरण करायचं आहे आणि नमस्कार करून मनोभावे ते द्यायचं आहे. आणि भरणी श्राद्धाचा स्वयंपाक कोण करू शकतं, तर बघा जी व्यक्ती श्राद्ध घालणार आहे, म्हणजे आपल्या घरातले समजा आता समजा माझे सासरे नाही आहे, तर माझे मिस्टर समजा त्यांचं श्राद्ध घालणार आहे, तर त्या व्यक्तीची जी व्यक्ती श्राद्ध घालणार आहे त्या व्यक्तीची पत्नीने, त्या व्यक्तीच्या पत्नीने किंवा त्या व्यक्तीच्या आईने किंवा भावकीतल्या एखाद्या स्त्रीने, म्हणजे काकू म्हणा, त्यानंतर आपले भाऊबंदमधले जे लोक आहेत तर त्यांनी सुद्धा केलं तरी पण चालतं. म्हणजे बघ, आणि त्यासाठी असं काही नाही की सवाष्ण स्त्रीनेच करायचं आणि विधवा स्त्रीने करू नये, असं काही नियम नाही आहे. फक्त जी व्यक्ती श्राद्ध घालणार आहे त्या व्यक्तीच्या भावकीतलं ते व्यक्ती स्त्री जी असेल किंवा पुरुष सुद्धा करू शकतात, असं काही नाही आहे. पण समजा स्त्रीला मासिक धर्म वगैरे असेल तर घरातल्या भावकीतल्या इतर व्यक्तींनी केलं तरी पण चालेल. तर बघा, असं हे भरणी श्राद्ध खूप महत्त्वाचं आहे, ही तिथी महत्त्वाची आहे आणि या भरणी श्राद्धाला आपण श्राद्ध घातल्यामुळे पितरांचा भरभरून आशीर्वाद होतो. यात पण बघा स्वार्थ आपलाच आहे. पित्र आशीर्वाद देता म्हणजे आपल्या घरामध्ये सगळं काही सुरळीत चालतं, मग अडीअडचणी दुःख हे येत नाही. तर भरणी श्राद्धाबद्दलची माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.